दुसरे इतिहास अध्याय एक वचन सहा. दर्शन मंडपाजवळ परमेश्वरासमोर जी पितळेची वेदी होती तिच्याजवळ शल्मोनाने जाऊन तिच्यावर एक हजार होमबली अर्पिले. शल्मोनाने होमबली अर्पिले, होमबली अर्पिले. किती? एक हजार. काय एक बलिदान करणं पुरेसं नव्हतं का? एक होमबली अर्पण करणं पुरेसं नव्हतं का? एखादा कोकरा किंवा एखादा मेंढा अर्पण केला एवढं पुरे नव्हतं? तेवढं का त्याला पुरेसं वाटलं नाही? का त्याला पूर्ण वाटलं नाही? कारण काय आहे? देवाने ज्या पदावरती मला ठेवलेलं आहे यामुळे माझं अर्पण देखील एका राजाने केलेल्या अर्पणासारखं असलं पाहिजे. असं म्हणून एक होमार्पण आणि मग आणखी काही होम बली, एक मेंढा किंवा एक कोकरा असे त्यांनी बळी दिले नाहीत. देवाने मला राजा म्हणून नियुक्त केलेला आहे, यामुळे मी करत असलेले होमार्पण देखील तसेच असतील. तुम्हाला समजत आहे ना? देवाने तुम्हाला ज्या स्थितीमध्ये आणलेलं आहे, ज्या पोझिशनवर तुम्हाला ठेवलेलं आहे, तुम्हाला जितके आशीर्वाद दिले आहेत, तुमचे अर्पण देखील त्याच प्रमाणात असले पाहिजे. साधारणपणे काही लोकांना देवाने एवढं दिलेलं असतं, परंतु जेव्हा अर्पण देण्याची वेळ येते ते दिवसेंदिवस अधिकच कंजूस होत चालतात. उदाहरण सांगतो. एकदा एका मनुष्याने एक स्वप्न पाहिलं. एक रिक्षा चालविणाऱ्या व्यक्तीला ते स्वप्न पडलं. ह्या संदर्भाला धरून आहे यामुळे सांगत आहे, तुम्ही दुसरं काही समजून घेऊ नका. पहा, रिक्षा चालविणाऱ्या व्यक्तीला हे स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये त्याने परमेश्वराला एक वचन दिलं, परमेश्वरा देवा, जर मला शंभर रुपये कमाई झाली तर त्यामधून वीस रुपये मी तुला देऊन टाकील परमेश्वरा. अशा प्रकारे त्याने निर्णय घेतला. त्याच्या रिक्षामधून मिळालेली कमाई शंभर रुपये झाली तेव्हा त्याने फार आनंदाने वीस रुपये देवाला दिले. देवाने त्याला आशीर्वाद दिला तेव्हा त्याने स्वतःची एक रिक्षा विकत घेतली. आता शंभर रुपयांच्या ऐवजी त्याला हजार रुपये मिळू लागले. तेव्हा आता याने खूप मोठ्या आनंदाने दोनशे रुपये परमेश्वराला देऊन टाकले. देवाने त्याला आणखी आशीर्वाद दिला आणि त्याने कार विकत घेतली. तो ती कार टॅक्सी म्हणून चालवू लागला आणि त्यामधून त्याला दहा हजार रुपयांची कमाई तो मिळवू लागला. अरे, आता यातून परमेश्वराला दररोज दोन हजार रुपये द्यायचे म्हणजे तर हे जरा कठीणच वाटत आहे, परंतु द्यावाच तर लागणार ना. ठीक आहे, देतो प्रभू, असं म्हणून त्याने कठीण वाटत होतं तरी देखील दोन हजार रुपये द्यायला सुरुवात केली. आता एक कारपासून वाढून त्याच्या दहा कार झाल्या.
दहा हजार गुणिले दहा कार म्हणजे एक लाख रुपये प्रत्येक दिवशी येऊ लागले. म्हणजे आता देवाला किती द्यावे लागणार? वीस हजार रुपये द्यावे लागणार. आता त्याचं मन मानत नव्हतं, त्यामुळे तो बोलला की परमेश्वरा, आता वीस वीस हजार रुपये प्रत्येक दिवशी देणं म्हणजे पूर्ण महिन्यामध्ये सहा लाख रुपये देणं, परमेश्वर देवा, हे मला फार अवघड वाटत आहे. जेव्हा सत्तर हजार मिळायचे तेव्हा कठीण वाटत नव्हतं. महिन्याला तीस लाख रुपये मिळत होते, त्यातून विसावा भाग अगोदरच देत होता. देवा, सहा लाख रुपये द्यावे लागत आहे, देवा जरा समजून घे, हे मला फार कठीण वाटत आहे. आणि मग अशा प्रकारे पुढे विचार करून तो बोलला, देवा एवढं देणं मला जमणार नाही. तेव्हा देव बोलला, एवढं देणं तुला फार कठीण वाटत आहे ना? हो प्रभू, कठीण वाटत आहे. तेव्हा तो बोलला, ठीक आहे, तू संतोषाने दे, तू केवळ वीस रुपयेच देत जा. असं तो बोलला आणि त्याचं स्वप्न संपलं. डोळे उघडले तेव्हा समोर रिक्षा दिसून आली. तेव्हा त्याला समजून आलं, जे काही तुम्ही आनंदाने देऊ शकता त्यामध्येच परमेश्वर तुम्हाला सुखी ठेवत असतो. कृपा करून लक्ष द्या, जर परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करत आहे आणि तुम्हाला जर त्याचे आभारी राहून जगण्यासाठी जर कमी वाटत आहे तर आशीर्वाद निघून जातील. शल्मोनाकडे जर तुम्ही बारकाईने पाहिलं तर तो तिथे केवळ एका मेंढ्याने किंवा एका कोकऱ्याने तो समाधानी झाला नाही. का? कारण परमेश्वराने मला राजा बनवलं आहे, देवाने मला राजा केलेला आहे, मी राजा आहे हे जाणून घेऊन त्याने अर्पण वाहिली ती एक हजार बली त्याने अर्पण केले. परमेश्वराने ते पाहिलं, सर्व काही त्याने पाहिलं. त्याने काय काय पाहिलं? शल्मोन स्थिर झाला होता तरी देखील तरी त्याने देवाला सोडलं नाही हे त्याने पाहिलं. एवढ्या उच्च पदावर पोहोचला होता तरी देखील परमेश्वराच्या उपस्थितीकडे त्याने दुर्लक्ष केलं नाही हे देवाने पाहिलं. उच्च स्थान प्राप्त केल्यानंतर त्याला जे अधिकार प्राप्त झालेले होते, पाप करण्याकरिता नाही तर देवाच्या लोकांना त्याच्या उपस्थितीमध्ये घेण्यासाठी त्याने त्याच्या अधिकाराचा वापर केला, हे देखील देवाने पाहिलं. आणि एवढंच नाही तर आता ज्या हुद्द्यावर आणि अधिकारावर तो होता, म्हणजे ज्या स्थानामध्ये तो पोहोचलेला होता, देवाने मला राजा बनवलं आहे, यामुळे माझे अर्पण देखील राजासारखेच असावेत, असं चांगलं मन असणाऱ्या उत्तम मनुष्याला देवाने पाहिलं. होम बलीचे अर्पण केल्याबरोबरच त्याच रात्री, म्हणजे कोणत्या रात्रीला हे सर्व काही जेव्हा घडलं त्या रात्रीच्या दिवशी, समजलं ना मित्रांनो, परमेश्वराने शल्मोनाच्या जीवनामध्ये त्या दिवशी काय पाहिलं? मी स्थिर झालो तरी देखील मी देवाला विसरणार नाही. उच्च पदावरती पोहोचला होता तरी देखील परमेश्वराच्या उपस्थितीकडे त्याने दुर्लक्ष केलेलं नव्हतं. तो त्या स्थानामध्ये राहत असताना त्याने काहीही केलं तरी चालेल हे सर्व काही त्याला माहीत असताना देखील पाप करण्यासाठी त्याने त्याच्या अधिकाराचा वापर केला नाही, तर त्याने त्याच्या प्रजेला देवाच्या उपस्थितीमध्ये घेऊन गेला. हे सर्व काही परमेश्वराने पाहिलं. केवळ एवढंच नाही तर त्याच्या हुद्द्याला जे सूट होतील तसे अर्पण त्याने देवाला समर्पित केले. हे सर्व देवाने पाहून तो त्याच्यावर प्रसन्न झाला. त्याच रात्री परमेश्वराने शल्मोनाला दर्शन देऊन, म्हणजे त्याला दर्शन देऊन म्हटलं, शल्मोना, चला पुढच्या वचनात आपण पाहूया. त्या रात्री देवाने शल्मोनास दर्शन देऊन म्हटले की तुला काय वर हवा तो माग. शल्मोन देवास म्हणाला, माझा बाप दावीद याजवर तुझी फार कृपा असे व तू मला त्याच्या जागी राजा केले आहे. आता हे परमेश्वरा देवा, तू माझा बाप दावीद यास दिलेले वचन पूर्ण कर. मातीच्या रंजकणाप्रमाणे संख्येने विपुल अशा प्रजेवर तू मला राजा केले आहे. या प्रजेसमोर वर्तण्यास मला आता चातुर्य व ज्ञान दे. मातीच्या रंजकणाप्रमाणे संख्येने विपुल अशा प्रजेवर तू मला राजा केले आहे. या प्रजेसमोर वर्तण्यास मला आता चातुर्य व ज्ञान दे. तुझ्या एवढ्या मोठ्या प्रजेचे शासन कोणाला करिता येईल? तो म्हणत आहे, माझ्यावर तू कृपा कर. त्याने काय केलं माहीत आहे? मला एक जबाबदारी दिलेली आहे, मला एक काम सोपविण्यात आलेलं आहे. माझ्या वडिलांना दिलेलं हे सर्वात उत्तम असं सिंहासन तू मला दिलेलं आहेस देवा. तो कशाची अपेक्षा धरत होता माहीत आहे? मला ज्ञान पाहिजे आहे. हे कशासाठी? यासाठी की तुझ्या इच्छेप्रमाणे मला राज्य करता यावं. खरा आणि योग्य असा न्याय करण्याकरिता बऱ्या आणि वाईटाचं ज्ञान असलं पाहिजे की योग्य न्याय व्हावा. जेव्हा देवाने दर्शन देऊन विचारलं तुला काय पाहिजे, तेव्हा माहीत आहे शल्मोनाने त्याच्याकडे काय मागितलं? तू मला जे काही काम दिलेलं आहेस ते काम पूर्ण करण्यासाठी तू मला बुद्धी आणि ज्ञान दे. माझा प्रश्न आहे माझ्या लहान भावांनो आणि बहिणींनो, आता या क्षणाला देवाने दर्शन देऊन तुम्हाला म्हटलं की तुम्हाला काय पाहिजे ते मागा, तेव्हा तुम्ही काय मागाल? काही लोक त्याच्याकडे कार मागतील, तर काही लोक बऱ्याच दिवसापासून घराची अपेक्षा करत असतील तर ते म्हणतील, देवा मला तू घर दे. प्रभू, दहा वर्ष झाले माझं लग्न जमत नाही, चांगल्या मुलीचं एक स्थळ येऊ दे. आम्हाला संतान नाही, संततीचा आशीर्वाद दे परमेश्वरा. बऱ्याच काळापासून अमेरिकेला जाऊ इच्छितो, तू मला तिथे घेऊन जा देवा. आणि काही लोक बोलतील, माझ्या डोक्याचे केस गळत आहेत देवा. त्यांचे केस गळत आहेत अशी त्यांची समस्या आहे. माझी जराशी हाईट वाढव परमेश्वरा, मला थोडंसं बारीक बनव परमेश्वरा, मी जरा जाड झालो आहे. मला माहिती नाही तुम्हाला काय पाहिजे. मी तुम्हाला विचारत आहे तुम्ही काय मागाल, एकदा जरा विचार करा. परमेश्वराने जर तुम्हाला विचारलं की तुम्हाला काय पाहिजे, माहीत आहे हे कशावर अवलंबून आहे? देवाबरोबर असणाऱ्या संबंधावरती हे अवलंबून असतं. माझं मन जर परमेश्वराबरोबर एक झालेलं असेल, मी जर परमेश्वराच्या अगदी निकट राहत असेल तर माझ्या इच्छा ह्या चांगल्या इच्छा असतील, वचनाला त्या धरून असतील, परमेश्वराच्या इच्छेला धरून ते राहतील. माझं जीवन जर देवापासून दूर असेल तर माझ्या इच्छा देखील अशा प्रकारे भरकटत राहतील. तुम्ही ज्याची अपेक्षा करत असता ते तर आत्मिकतेवरती अवलंबून असतं. तुमचं हृदय देवाच्या इच्छेचा स्वीकार करून त्याला योग्य त्या गोष्टीची अपेक्षा करत असतं किंवा इतर गोष्टीची अपेक्षा करतं. देवाच्या उपस्थितीमध्ये येऊन त्याच्या वचनाच्या विरोधामध्ये इच्छा करत आहेत. काय आपल्यामध्ये अशा प्रकारचे लोक आहेत?
हे देवा, कसंही करून काहीही करायचं ते तू कर, परंतु माझं घर डुप्लेक्स बनव, डबल बनव, माझं घर तीन मजल्याचं झालं पाहिजे, तीन बेडरूमचं घर असलं पाहिजे, देवा माझं घर डबल मजली घर असलं पाहिजे. केवळ अशी प्रार्थना करत असता वास्तविक तुमच्या पतीची किंवा पत्नीची सॅलरी किती आहे? पतीचा पगार दहा हजार, पत्नीचा सात हजार. त्यात काय पाहिजे? Double floor. काय मागत आहे? Triple bedroom. आणि काय पाहिजे असतं तुम्हाला? महागडी कार. हे विचार कुठून येतात? कारण माझ्या बहिणीकडे ती आहे, माझ्या भावाने विकत घेतली आहे, त्याने ती कार खरेदी केली आहे, बहिणीने देखील घेतली आहे, मी देखील विकत घेईल, यामध्ये काय चुकीचं आहे? माझी इच्छा आहे. हा विचार कुठून आला आहे? देवाबरोबर तुमची सहभागिता नसेल, त्याची उपस्थिती नसेल, तर मग तुम्ही दुसरं काय करणार? जे काही तुमच्याकडे आहे त्यामध्ये समाधानी राहा. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आत्मिक जीवनामध्ये जी काही इच्छा आपण धरत आहोत, जर आपण देवाच्या समीप राहतो तर तर मग आपल्या आत्मिक संबंधावर आधारितच आपण ते मागूया. पण जर निरर्थक इच्छा आपण बाळगत असू, खूप सुंदर प्रकारे याकोबाच्या पत्रामध्ये लिहिण्यात आलेलं आहे, अध्याय चार आणि वचन एकच्या पुढे म्हटलं आहे, तुम्ही अयोग्य प्रकारे मागता, म्हणजे आपल्या चैनीकरता खर्चावे म्हणून मागता, यामुळेच परमेश्वर तुम्हाला ते देत नाही. स्पष्टपणे लिहिलं आहे, तुम्ही देवाकडे येऊन ज्या कशाची अपेक्षा बाळगता, अभिलाषा बाळगून, जर तुम्ही निरर्थक आणि बिनकामाच्या इच्छा बाळगून, जर तुम्ही इच्छा धरत असाल आणि इतरांशी जर तुलना करून मागत असाल तर ते तुम्हाला मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही समजून घ्या. जवळपास वीस वर्षांपूर्वी, कदाचित एकोणीसशे पंच्याण्णव किंवा एकोणीसशे शहाण्णवची गोष्ट आहे, calvary हाऊस नावाचं एक घर होतं. आम्ही सर्व तिथे एकत्रित यायचो. आम्ही सर्व भाऊ त्या ठिकाणी मिळून राहत होतो. दिवसभर आम्ही काम करायचो आणि संध्याकाळी जाऊन सेवा करायचो. रात्री परत येण्यासाठी दोन किंवा तीन वाजायचे आणि थोडंफार आम्ही तिथे जेवण बनवायचो, जेवण तयार करायचो, म्हणजे थोडीशी डाळ किंवा सांबर बनवायचो. अशा प्रकारे जेवण करायचो. कृपया लक्ष देऊन ऐका. एक दिवस जेव्हा आम्ही घरी परतलो तेव्हा आमच्या घराच्या समोर एक व्यक्तीने लहानसा कपडा अंथरून तिथे पडलेला होता. असू शकतं कदाचित पाऊस झाला असेल आणि त्यामुळे तो या शेडमध्ये आला असेल. लक्ष न देता आम्ही घरामध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर जेव्हा मी जेवण करत होतो तेव्हा माझं मन लागलं नाही. अरे बाहेर तो माणूस आहे ना, त्याने जेवण केलं असेल किंवा नाही, यामुळे माझ्या बाजूला जो होता त्या भावाला मी बाहेर पाठवून, काय तो थोडंसं जेवण करेल का, जाऊन त्याला विचारून ये, काय तुला जेवण करायचं का असं त्याला विचार. तेव्हा त्याने जाऊन विचारलं, भाऊ तुम्हाला काही पाहिजे आहे का, पाणी पाहिजे का, थोडंसं जेवण कराल का, तुम्हाला काही पाहिजे आहे का? जेव्हा त्याला विचारलं तुला काही पाहिजे का, तेव्हा त्या भिकाऱ्याने म्हटलं कोल्ड ड्रिंक पाहिजे असं म्हटलं. काय पाहिजे? Cold drink. काय पाहिजे विचारलं तर म्हटला कोल्ड ड्रिंक. रात्रीचे किती वाजता? रात्रीच्या तीन वाजता. तुम्हीच मला सांगा, त्याला रात्रीच्या तीन वाजता कोल्ड ड्रिंक पाहिजे, त्याच्यासाठी घेऊन येण्याचा विचार कराल की त्याला जास्त झाली असा विचार कराल? ते ऐकल्यावर आम्ही फार हसलो की हा फार जास्त नशेमध्ये आहे.
म्हणजे याने फार जास्त दारू पिलेली आहे आणि हा याच्या जगामध्ये मस्त आहे. खाण्याकरिता त्याच्याकडे अन्न नाही, परंतु काय पाहिजे? त्याला कोल्ड्रिंक पाहिजे होतं. पहा, आपल्यापैकी अनेकशे लोक अशाच प्रकारे मूर्खपणाच्या इच्छा बाळगतात. देव देखील पाहून याच प्रकारे विचार करेल. खाण्यासाठी अन्नाचा कण देखील नाही, परंतु पहा, हा अशा प्रकारच्या मूर्खपणाच्या इच्छा असतात. याच्या पाठीमागचं कारण माहीत आहे, कारण ते देवासोबत नसतात. देवाबरोबर तुमचे योग्य नाते नाहीत यामुळे. पहा, शल्मोनाचं जीवन असं होतं की त्याने परमेश्वराला ग्रहण केलं. यश मिळाल्यानंतर देखील त्याने गर्व केला नाही. तो परमेश्वराच्या उपस्थितीमध्ये गेला, त्यापासून तो दूर झाला नाही. त्याच्याबरोबर असणाऱ्या लोकांना त्याने प्रोत्साहन दिलं, त्यांच्याबरोबर जोर जबरदस्ती त्याने केली नाही. जे लोक अधिकारावर असतात ते साधारणपणे देवापासून दूर असतात, परंतु शलमोन हा एक आदर्श असा राहिला. तो लोकांना देवाच्या उपस्थितीत घेऊन गेला. एवढंच नाही तर आपल्याला साजेल अशा प्रकारचे अर्पण त्याने परमेश्वराला अर्पित केले. यामुळे देव फार प्रसन्न झाला. कृपा करून लक्ष द्या, तुमची जी आत्मिकता आहे, तुमच्या जीवनाच्या ज्या पद्धती आहेत, तुमच्या बोलण्याची पद्धत, तुमच्या इच्छा, तुमचं वागणं बोलणं आणि तुमच्या सवयी जर परमेश्वराला आनंदित करत असतील तर फ्रेंड्स, आम्हाला कशाचीही उणीव राहणार नाही, कशाचीही कमतरता पडणार नाही. जर तुम्हाला मुलं असतील तर तुम्ही हे समजून घेऊ शकाल. मुलं जे आहेत ते तुमचं ऐकत असतात. अभ्यास करा म्हटलं तर अभ्यास करतात, मस्ती करू नका म्हटलं तर करत नाहीत, वेळेवर घरी या म्हटलं तर वेळेवर घरी येतात, टीव्ही ऑफ कर म्हटलं तर टीव्ही ऑफ करतात, फोन ठेवून द्या म्हटलं तर फोन ठेवून देतात. त्यांना जे काही सांगाल त्याप्रमाणे ते करत असतील तर अशा मुलांचे वडील, मी तुम्हाला सांगतो, त्यांना जे काही हवं ते करतील. ते का करतील? कारण माझे मुलं मी जे काही सांगेल ते करतात, त्यामुळे त्यांना जे पाहिजे ते मी करेल. कृपा करून लक्ष द्या. माझ्या घरामध्ये एक छोटीशी कुत्री आहे. तिचं नाव मी मी तिचं नाव शँगी असं ठेवलं आहे, कारण की ती चायनीज ब्रीडची आहे. ती तर मी घरामध्ये भले कुठेही असलो, मी जर चुटकी वाजवली किंवा मग मी जर काही आवाज दिला तर ती लगेचच येते. बस म्हटलं तर ती बसत नाही, तिला माझ्या शेजारीच येऊन बसायचं असतं. कित्येक वेळेला असं घडत असतं की जर ती स्वच्छ नसेल आणि जर वास येत असेल आणि जर मला त्रास होत असेल तर तिला मी गो असं म्हटलं तर तिला आवडत नाही. ती केवळ माझ्याकडे पाहते. तिकडे जा तरी देखील ती पाहत राहते. का? तिला माझ्याबरोबर राहायचं असतं, जायला तिला आवडत नाही. तू जा, गो असं म्हटल्यावर फार नाईलाजाने ती उठते, हळूच उठते आणि खोलीच्या बाहेर गेल्यावर तिकडे जाऊन ती बसते. चुकून जरी तिने युरिन पास केली आणि जर मी तिच्याकडे पाहिलं तर तिचं वागणं पाहण्यासारखं असतं. जर तिने घाण पसरवली तर असं का केलंस तू एवढं बोललं तरी ती समजून घेते आणि तिच्या दोन्ही पायांना अशा प्रकारे जवळ घेते आणि समजा जसं काही क्षमा मागते, माझ्याकडून चूक झाली आहे, आता काही बोलू नका.
दोन्ही पाय, हा दोन्ही पायावर उभे राहते आणि हात अशा प्रकारे ती जोडत असते. कुठून शालोम बोलायला शिकली माहिती नाही, परंतु असेच हात ती जोडते. विश्वास ठेवा, जोपर्यंत मी म्हणेल हो ठीक आहे, जोपर्यंत मी तिला असं बोलत नाही तोपर्यंत आपल्या दोन्ही पायावर अशीच असते. का? मी तुम्हाला सांगतो, कालचीच गोष्ट आहे. एका भावाला मी सांगितलं की हिच्याकरिता तू एखादं बिस्किट किंवा स्नॅक्स खाण्यासाठी आण, तिच्यासाठी घेऊन यायला मी सांगितलं. त्याला मी असं सांगितलं. का सांगितलं? कारण की ती आज्ञा पाळणारी कुत्री आहे. तिच्याकरिता तिच्यासमोर काही जेवण ठेवलेलं असेल तरी देखील तिच्यासाठी बिस्किट किंवा तिच्यासाठी काही स्नॅक्स आणा असं मी का सांगतो? याचं कारण आहे, कारण ती माझ्या आज्ञा पाळते. मी हे याकरिता सांगत आहे, जर एक डॉग आपली आज्ञा पाळतो तर आपण त्याच्यासाठी सर्व काही करतो. ही गोष्ट खरी आहे ना? जर तुम्ही परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे करत असाल तर तुम्ही ज्या कशाची अपेक्षा करता ते न मागताच पूर्ण करण्यासाठी तो सामर्थी परमेश्वर आहे. हेच तर घडलं आहे या ठिकाणी शल्मोनाच्या जीवनामध्ये. शल्मोना, तुला काय पाहिजे आहे? आणि तेव्हा शल्मोनाने तर, भावा तुम्हाला काही पाहिजे का, कोल्ड ड्रिंक अशा प्रकारे म्हटलं नाही. तर त्याने काय म्हटलं माहीत आहे? प्रभू, मला ज्ञान पाहिजे, कारण ज्ञानच पुरेसं आहे. मग परमेश्वर फार सुंदर प्रकारे बोलला. चला लवकर संदेश संपूया. वचन बारा पहा. त्या अर्थी चातुर्य व ज्ञान ही तर तुला देतोच, तू मागितलं यामुळे तुला देत आहे. याखेरीज आणखी तुझ्यापूर्वी कोणाही राजास प्राप्त झाली नव्हती व तुझ्यानंतर कोणासही कधी प्राप्त व्हावयाची नाही, एवढी धनसंपत्ती व ऐश्वर्य मी तुला देईन. I will give you everything. केवळ तुला ज्ञानच देणार नाही, तू मागितलेलं नाही तरी देखील मी तुला ऐश्वर्य देईल, मी तुला धनसंपत्ती देईल, मी तुला संपन्नता देईल. आपला परमेश्वर असा आहे. एका वडिलांना त्यांचा मुलगा फार प्रिय होता. अचानक युद्धाची घोषणा झाली. म्हणजे ते वडील आणि त्यांचा मुलगा संपूर्ण जगामध्ये गेले. त्या ठिकाणामध्ये जाऊन जितकेही प्रचलित चित्र आहेत, चांगले चांगले चित्र आणून विकत घेणं आणि ते घरामध्ये आणून ते सजवून ठेवणं ही त्यांची हॉबी होती. ते सर्व चित्र महागडे होते. अशा प्रकारे मुलाने आणि वडिलांनी मिळून अनेकशे महागडे चित्र खरेदी केले होते. त्या चित्रांनी त्यांनी आपलं पूर्ण घर भरवलं. अचानक देशांमध्ये युद्ध सुरू झालं तेव्हा प्रत्येक तरुणाला युद्धात जावा लागेल असं सरकारने त्यावेळेला आदेश दिला. आपल्या देशाला वाचविण्याकरिता तो मुलगा युद्धामध्ये निघून गेला. ते वडील आपल्या मुलाची बऱ्याच काळापासून वाट पाहत होते. माझा मुलगा सुरक्षित घरी आला पाहिजे, तो सुरक्षित घरी आला पाहिजे, या अपेक्षेच्या नजरेने तो वाट पाहत होता. एक दिवस आवाज आला. जेव्हा तो दरवाजा ठोकावण्याचा आवाज आला तेव्हा तो धावत गेला. त्याला वाटलं की माझा मुलगा आला असेल, परंतु मुलगा आलेला नव्हता. समोर एक मनुष्य उभा होता. त्या माणसाच्या हातामध्ये एक मोठा चार्ट होता. त्याने तो चार्ट त्या वडिलांना दिला. ते त्यांच्या मुलाचं चित्र होतं.
त्याने त्यांना ते चित्र दाखवून म्हटलं, साहेब, काय हा मुलगा तुमचाच मुलगा आहे का? असं विचारलं तेव्हा, हो मुलगा आहे, हो हा माझाच मुलगा आहे. माझ्या मुलाचं हे चित्र कोणी स्केच केलेलं आहे? मीच ते रेखाटलेलं आहे. तू ते का स्केच केलंस? त्याच्या आठवणीमध्ये मी स्केच केलं. हे काय बोलत आहेस? हा खूप चांगला मित्र आहे, हा खूप चांगला असा मुलगा आहे. जेव्हा युद्धामध्ये आम्ही दोघेही जण लढत होतो तेव्हा अचानक माझ्यावरती शत्रूकडून शत्रूच्या बाजूने जो हल्ला होत होता त्यापासून वाचविण्यासाठी त्याने मला बाजूला ढकललं आणि मला वाचविण्याच्या या प्रयत्नामध्ये तुमच्या मुलाने आपला प्राण गमावला. त्याने त्याचा प्राण देऊन माझा जीव वाचवला. तुमच्या मुलाची आठवण राहावी याकरिता, तुमच्या मुलाची आठवण स्मरणात असावी यासाठी मी त्याचं हे चित्र काढलेलं आहे. त्याची आठवण स्मरणात राहावी यासाठीच. साहेब, तुमचा तो मुलगा खूपच चांगला असा मुलगा होता. त्याने तर केवळ देशासाठीच नाही तर त्याने आपल्या मित्रासाठी देखील आपला प्राण दिला. तो मरण पावला यामुळेच मी जिवंत आहे. त्याचे आभार म्हणून मी त्याचं स्केच करून तुम्हाला हे देत आहे. ते वडील त्या मुलाकडे पाहतच राहिले आणि त्याने बनविलेल्या त्या चित्राकडे पाहून ते पाहतच ते वडील देखील मरण पावले. त्यानंतर ज्या बंगल्यामध्ये ते राहत होते त्या ठिकाणामध्ये असणारे कितीही महागडे पेंटिंग्स असो किंवा चित्र असोत, तिथे राहणाऱ्या लोकांनी माहीत आहे काय केलं? त्या सर्वांवर बोली लावली. जेव्हा लिलाव करण्याचं ठरलं तेव्हा तिथले जेही लॉयर्स होते किंवा जे अधिकारी होते, जे लिलाव करणारे होते, त्या सर्वांनी येऊन असं म्हटलं की सर्वात पहिलं या मुलाच्या चित्रावरती सर्वात पहिली बोली लावण्यात येईल. जो याच्यासाठी पहिली बोली लावेल त्याला ही प्राप्त होईल. परंतु कोणीही बोली लावली नाही. याचा आम्ही काय करणार? त्यापेक्षाही महागडे चित्र या ठिकाणामध्ये आहेत. या ठिकाणी तर लाखो आणि करोडो रुपयांचे चित्र आहेत, मोठी बिल्डिंग आहे, आम्ही हे विकत घेऊ. त्याच्या मुलाचं चित्र आम्ही का विकत घेऊ? असं कोणीही बोली लावली नाही. परंतु त्या ठिकाणी तिथे जे अधिकारी होते त्यांनी असं म्हटलं, जर तुम्हाला ही बिल्डिंग खरेदी करायची असेल, या बिल्डिंगमध्ये जितकेही महागडे चित्र आहेत ते विकत घ्यायचे असतील तर आम्ही जे नियम लावलेले आहेत त्यामध्ये सर्वात पहिलं त्यांच्या मुलाचं जे चित्र आहे त्याच्यावरती बोली लावायची आहे. तुम्ही याच्यावरती बोली लावू शकता. परंतु कोणीही बोललं नाही. शंभर रुपये, परंतु कोणीच काही बोललं नाही. दुसरी बोली होती शंभर रुपये, परंतु कोणी काही बोललं नाही. यामध्येच त्या घरामध्ये काम करत असणारी एक मोलकरीण जी मुलगी होती, तिने पाहिलं की या घराचा मालक जो आपल्या मुलावर एवढं प्रेम करणारा होता, त्यांच्या प्राणापेक्षा जास्त, आणि त्यांच्या मुलाचं चित्र कोणीच विकत घेत नाही, परंतु त्या मुलाची सर्व धनसंपत्ती हे खरेदी करू पाहत आहेत. हे कसे लोक आहेत? अशा प्रकारे बोलून ती मुलगी त्या ठिकाणामध्ये चालत येऊन बोलू लागली, सर, शंभर रुपयांमध्ये त्यांच्या त्या मुलाचं चित्र मला मिळेल का? माझे मालक आपल्या ह्या मुलावरती फार प्रीती करणारे होते, त्याचं चित्र मला दिलं तर पुरेसं आहे, असं म्हणून तिने पैसे दिले. त्यांनी ते पैसे घेऊन तिच्या मालकाच्या मुलाचं ते जे चित्र होतं त्यांनी ते तिच्या हातात दिलं. आता सर्व प्रश्न संपला आहे. इथे जितके महागडे चित्र आहेत त्यावरती बोली लावू शकतो. ही बिल्डिंग देखील आता आपण विकत घेऊ शकतो असे लोक बोलले. आता सर्व लोक फार उत्साहाने तयार झालेले होते. त्याच वेळेला एक अधिकारी बोलला, याबरोबरच इथे असणाऱ्या वस्तूंचे जितकेही लिलाव आहेत ते पूर्ण झाले आहेत. बोली संपली आहे. हे काय बोलत आहात तुम्ही? तर सर्वात अगोदर केवळ त्याच्या मुलाच्या चित्राचाच लिलाव केला. या बिल्डिंगमध्ये हजारो असे महागडे चित्र आहेत, ते घेण्यासाठी आम्ही आलो. तेव्हा तो अधिकारी बोलला, या घराच्या मालकाने त्यांच्या मरणापूर्वी एक मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं होतं. माहीत आहे काय लिहिलं? जो कोणी माझ्या मुलाचा स्वीकार करेल त्याला मी माझ्या घरातील सर्व संपत्ती देईल, मी त्याला माझी सर्व संपत्ती मोफत अशी देईल, असं म्हणून त्या घराच्या मालकाने मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं होतं. घरामध्ये जितकीही धनसंपत्ती आहे, जितकेही महागडे चित्र आहेत, जितकं जे काही आहे ते सर्व काही या मुलीलाच मिळेल. तेव्हा सर्व लोक बोलू लागले, अरे बाप रे, आपण हे काय केलं? तेव्हा ती लहान मुलगी जी काम करणारी मोलकरीण होती ती आश्चर्यचकित झाली. त्यांच्या मुलाचा मी स्वीकार केला आणि त्यामध्येच मला सर्व काही मिळालं आहे, सर्व मिळालं. माझ्या प्रिय भावांनो व बहिणींनो, बायबल असं सांगतं, येशू ख्रिस्त हा तर परमेश्वराच्या ज्ञानाने पूर्ण भरलेला आहे. त्या दिवशी शल्मोनाने कशाची अपेक्षा केली? त्याने ज्ञानाच्या बरोबर देवाची अपेक्षा केली, त्याबरोबर त्याला सर्व काही प्राप्त झालं. आज ज्ञानाने भरलेला जो आहे तो येशू ख्रिस्त. तुम्ही या ठिकाणामध्ये जरा पहा, त्या येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये येण्याची परवानगी दिलेली आहे का? त्याबरोबरच त्याने आपल्यासाठी महान कार्य केलं आहे. त्याने आपल्या प्रिय पुत्रालाच तुमच्याकरिता आणि माझ्यासाठी मरणाकरिता सोपवून दिलं, त्याचा त्याग केला. तो परमेश्वर त्याच्याबरोबरच आपल्याला सर्व काही म्हणजे संपूर्ण कृपा तो का देणार नाही? याचा अर्थ आपल्याला जे काही पाहिजे ते सर्व देवाने त्याच्या पुत्रामध्ये राखून ठेवलेलं आहे. जर तुम्ही त्याच्या पुत्राचा स्वीकार कराल तर परमेश्वर तुमच्या सर्व गरजा पूर्ण करेल. जर तुम्ही पुत्राचा नाकार कराल तर त्या पित्याला तुम्ही क्रोधित कराल. बऱ्याच वर्षांपासून तुमच्या जीवनामध्ये हेच तर घडत आहे. अशांती आणि असमाधान तुमच्या जीवनामध्ये आहे. काहीही समजून येत नाही. झोप येत नसल्यामुळे तुम्ही अस्वस्थ आहात. निराशेमध्ये आणि चिंतेमध्ये तुम्ही पडलेले आहात. बहिणी, किती वर्षांपर्यंत असे तुम्ही जगाल? परमेश्वर बोलत आहे, तुमच्याकडे जितकेही प्रश्न आहेत त्यांचे उत्तर हे प्रभू येशू ख्रिस्तच आहे. जेही त्याचा स्वीकार करतील त्यांच्या सर्व म्हणजे प्रत्येक गरजा पूर्ण करण्याकरिता तो तुमच्यावरती कृपा करील. त्या वडिलाने हे मृत्यूपत्र लिहून ठेवलेलं होतं, जे माझ्या पुत्राला स्वीकारतील त्यांना हे सर्व धन मिळेल. त्या स्वर्गीय पित्याने देखील केवळ हेच म्हटलं आहे, जितक्यांनी त्याचा स्वीकार केलेला आहे त्या सर्वांना त्याने देवाची मुले होण्याचा अधिकार दिलेला आहे. हा अधिकार त्याने देऊन ठेवलेला आहे. माहीत आहे याचा अर्थ काय आहे? प्रभू येशू ख्रिस्ताचा तुम्ही स्वीकार केला आहात तर तुम्ही देवाचे मुलं आहात, मुली आहात. जर तुम्ही देवाचे पुत्र आणि कन्या आहात तर जे काही परमेश्वराचं आहे त्या सर्व आशीर्वादांचे तुम्ही वारस आहात, अधिकारी आहात. त्या दिवशी शल्मोनाने याचा अर्थ समजून घेतला. त्याने काय केलं? संपत्तीपेक्षा जास्त, प्रसिद्धीपेक्षा, इतर सर्व गोष्टींपेक्षा जास्त देवाला आणि त्याच्या ज्ञानाला जाणून घेतलं. हेच तर खरे आशीर्वाद आहेत. या इच्छेमुळे परमेश्वर त्याच्यावर फार प्रसन्न झाला. मी तुम्हाला विचारतो, परमेश्वराने एक दिवस तुमच्यासमोर येऊन विचारलं काय पाहिजे, तेव्हा काय तुम्ही जगातील इतर गोष्टी मागाल किंवा मग ज्ञानाने भरलेल्या देवाकडे तुम्ही काय मागणार? तुझ्या पुत्राने आमच्याबरोबर असणं पुरेसं आहे. तू आमच्याबरोबर असणं पुरेसं आहे. तुझा पुत्र आमच्याकरिता देऊन टाकला हे पुरेसं आहे. तुझा पुत्रच पुरेसा आहे. आजच्या दिवसापर्यंत तुम्ही प्रभू येशू ख्रिस्ताला आपला प्रभू आणि तारणारा म्हणून स्वीकारलेलं नसेल, दुर्लक्ष करून जर तुम्ही जगत असाल, जर येशू ख्रिस्ताने तुमच्या जीवनामध्ये प्रवेश केलेला नसेल, तर तुमच्यासाठी जे राखून ठेवलेलं आहे, जे तुम्हाला पाहिजे आहे, ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. जर तुम्ही त्याच्या पुत्राचा स्वीकार केला आहे तर जे काही आशीर्वाद तुमच्यासाठी ठेवलेले आहेत ते सर्व तुमच्या जीवनामध्ये येतील. तर का उशीर करायचा? देवाने त्याचे सर्व आशीर्वाद आपल्या पुत्रामध्ये राखून ठेवलेले आहेत. तुम्ही पुत्राचा स्वीकार करा. जर तुम्ही हो बोलत असाल तर चला आपण प्रार्थना करूया. चला प्रार्थना करण्याकरिता आपले मस्तके लवा. महान पवित्र प्रेमाने भरलेल्या परमेश्वर बापा, त्या दिवशी त्या रात्रीला तू दर्शन देऊन शल्मोनाच्या समोर येऊन त्याला म्हटलं की तुला काय पाहिजे आहे, तेव्हा शल्मोनाने ऐश्वर्य, धनसंपत्ती किंवा प्रसिद्धी अशा कशाची अपेक्षा केली नाही. त्याने राज्य मागितलं नाही. परमेश्वरा, तू जी जबाबदारी त्याला दिलेली होती ती सांभाळण्याकरिता त्याने तुला ज्ञान मागितलं. तुझ्या इच्छेला धरून न्यायाने राज्य चालविण्याकरिता त्याने बुद्धी मागितली. त्याने इच्छा धरून जेही मागितलं त्याच्यावरती प्रसन्न होऊन तू त्याला अधिकच धन, संपत्ती आणि ऐश्वर्य हे सर्व काही तू त्याला देऊन टाकलंस. परमेश्वरा, आज आम्ही तुझ्या उपस्थितीमध्ये येऊन तुझ्याकडे मोठमोठ्या गोष्टी मागत असतो.
जगातील गोष्टींची आम्ही अपेक्षा बाळगतो आणि इतरांशी आम्ही तुलना करून जगातील वस्तू आम्ही तुझ्याकडे मागत असतो, कारण की आमची आत्मिकताच तशी आहे. त्या दिवशी शल्मोनाची आत्मिकता तुझ्या इच्छेला धरून होती. स्थिर झाल्यानंतर देखील त्याने गर्व केला नाही. उच्च पदावर पोहोचल्यानंतर देखील त्याने गर्व बाळगला नाही. अनेक लोकांना तो तुझ्या उपस्थितीमध्ये घेऊन गेला. तो असा होता की त्याने आपल्या योग्यतेप्रमाणे तुझ्यासमोर अर्पण आणली. हे पाहून परमेश्वरा तू त्याच्यावरती प्रसन्न झाला. अशा प्रकारेच तुला संतुष्ट करण्याची आत्मिकता तू आम्हाला दे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने ही प्रार्थना देवा आम्ही तुला मागत आहोत. आमेन. आमचा पत्ता Calvary, post box number तीस, कुकटपल्ली, हैदराबाद बहात्तर.